अय्यो प्रेमात हेही असतं? हो, तेही असतं. Shubh Ashvika. Part आहे 102. सो पार्ट 101 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Ashvika ऑलरेडी रात्रीपासून बोलत नसतात आणि मग अश्विकाला आयुष्याकडून एक फायनल मेसेज येतो ज्यात स्क्रीनशॉट असते, तर ते बघताच Ashvika खूप हर्ट होते आणि असाच टेरेसवर जाऊन Shubhला मेसेज करते. Then ते मेसेज वाचून Shubh रिप्लाय टाईप करायला घेतो. सो आता पुढे बघू काय टाईप करतो, काय सेंड करतो ते. Shubh बोलतो, वेट Ashvika, प्लीज एकदा ऐक माझं, प्लीज चुकीच्या वेळीने विचार करू नको, आधी माझं ऐकून तरी घे मी काय बोलतो ते. हो, मी तिला केलं मेसेज जे मला नव्हतं करायला पाहिजे, पण त्याचा अर्थ असा होत नाही की मला ती परत हवी आहे. मी तिला रागाच्या भरात मेसेज केलं होतं, तेव्हा आपलं भांडण झालं होतं खूप जास्त आणि आपलं बोलणं बंद होतं. I mean मी खूप हर्ट झालो होतो तुझ्या मनमर्जीनुसार वागण्यामुळे आणि माझ्या एकटेपणाचा सुद्धा खूप राग आला होता मला. आणि मला असं झालं होतं की मला प्रेम करणारी, जीव लावणारी कोणी माझ्याशी बोलावं, म्हणून तिला मेसेज केलं मी. अच्छा, असं होतं का? आणि जेव्हा ती रिप्लाय केली तर ते मी सीन करून सोडलं, पण तिला रिप्लाय केलं नाही आहे मी. जेव्हा भांडण होऊन इतकं हर्ट झालं होतं मला की सांगू पण शकत नाही. आणि माझ्याशी तेव्हा तुला काही एक घेणं देणं नव्हतं आलं Ashvika. आणि त्या रागात माझ्या मनातल्या फिलिंग्सपेक्षा माझा इगो मोठा वाटत होता, कारण तू हर्ट केलेलं आणि तुझं असं वागणं बघून खरंच खूप दुखावलं गेलं होतं माझं मन. आणि या सगळ्यामुळे मी डायरेक्ट घेतलं फोन आणि केलं तिला मेसेज. पण यामागे माझा कोणताही तसा काही विचार नव्हता जसं तू विचारत आहे आणि बोलत आहे. ओके. मला खूप राग आहे माझ्या स्वतःचं, जे मी असं काहीतरी केलं आहे. मी खरंच चुकीचं आहे या ठिकाणी, पण खरंच माझं तिच्यावर काही प्रेम वगैरे नाही आहे आणि माझा अशा वागण्यामुळे तुझा ट्रस्ट पण ब्रेक झाला आहे. I know. And then message sent. आणि मग Shubh तसाच फोन लॉक करून ठेवतो बाजूला. Ashvika तो मेसेज वाचून घेते आणि तसंच फोन बाजूला ठेवून खूप रडत असते, कारण खूप हर्ट असते आणि मन खूप सुन्न झालेलं असतं. काय करू, कोणाशी बोलू, कसं बोलू, काहीच सुचत नसतं. आणि मग Ashvikala चक्कर आल्यासारखी होते, तर Ashvika लगेच फोन घेते आणि कसं तरी उठून खाली येत असते वॉलचा सपोर्ट घेत. आणि मग तसंच हळूहळू खाली येते आणि उभी असते जस्ट एका ठिकाणी. तर तिथे Ashvikaची कलिग बघते आणि लगेच Ashvikaकडे येते आणि विचारू लागते की अगं काय झालं, तुला बरं नाही वाटत आहे का? Ashvika बोल ना, काय झालं? तर Ashvika काही बोलत नसते आणि फक्त डोकं पकडून असते. ती कलिग लगेच Ashvikala डेस्कवर नेऊन बसवते, पाणी वगैरे देते आणि तसंच Ashvikaचा फोन घेऊन Shubhला कॉल करते. तर Shubh receive करतो आणि ती कलिग बोलते, Shubh मी Ashvikaची कलिग बोलते, अरे तिला खूप चक्कर येत आहे वाटतं, खूप अस्वस्थ झालेली आहे ती, काही बोलत पण नाहीये नीट, तू प्लीज लवकर येतो का इथे? तर Shubh हो हो बोलून आपल्या बॉसला सांगतो आणि बाईक घेऊन निघतो Ashvikaकडे यायला.
Then Ashvika तसंच डेस्कवर डोकं ठेवून बसलेली असते आणि मग अश्विकाची कलिग जाऊन बॉसला सांगते की अश्विकाला बरं नाही आहे, सो तिला घरी जायचं आहे. तर ते बोलतात की फॅमिलीला सांगितले का? तर ती कलिग हो बोलत Shubhचं नाव ॲज अ कझिन सांगते. Then ते ठीक आहे बोलतात आणि मग काही वेळाने Shubh पोचतो तिथे आणि मग तसंच Ashvika जवळ येऊन बोलायला लागतो की Ashvika, Ashvika काय झालं, प्लीज बोल ना. तर Ashvika खूप डोकं गोल गोल फिरत असतं, ज्यामुळे काहीच बरोबर दिसत नसतं Ashvikala, like सगळं ब्लर ब्लर दिसत असतं. Then तसंच Shubh बोलतो त्या कलिगला की प्लीज सोबत चल, हॉस्पिटल घेऊन जावं लागेल. Then ती ठीक आहे बोलून Shubh सोबत जाते हॉस्पिटलमध्ये Ashvikala घेऊन. Then काही वेळात हॉस्पिटलमध्ये पोहोचताच डॉक्टर चेक करत असतात आणि Shubh तसंच करतो सुवीक्षाला कॉल. Then ती रिसीव्ह करते. तर Shubh बोलायला लागतो की सुवीक्षा, आता अचानक Ashvikala चक्कर आली, सो मला तिच्या ऑफिसमधून कॉल आलं होतं, तर मी या या हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहे, तर तू घरी कोणालाही न सांगता या हॉस्पिटलमध्ये ये आता लगेच. तर सुवीक्षा ठीक आहे बोलून तसंच निघते. Then काही वेळाने डॉक्टर बाहेर येतात आणि विचारतात की पेशंटसोबत कोण आहे? तर Shubh बोलतो की मी आहे, बोला डॉक्टर. माय गॉड, काय सांगतील आता डॉक्टर. हां, सो डॉक्टर सांगतात की पेशंटला इमोशनल धक्का खूप बसला आहे, 3-4 डेजपासून ओव्हर थिंकिंग सगळं मनात साठवून ठेवल्यामुळे आणि बरोबर झोप नाही, खाण्यापिण्या वेळेत नाही बरोबर, त्यामुळे ही त्यांची अशी अवस्था झाली आहे. त्यांना थेरपिस्टची खूप जास्त गरज आहे आणि ज्या कोणत्या गोष्टीमुळे त्यांना हा धक्का सहन करावा लागला आहे त्यातून यांना लगेच बाहेर पडावे लागेल, नाहीतर यापेक्षा वाईट परिणाम होईल तब्येतीवर. तर Shubh हे ऐकून 2 पाऊल मागे सरकतो आणि तसंच बेंचवर बसून घेतो. Then काही वेळाने सुवीक्षा तिथे पोहोचते. तर Shubhला विचारत असते कुठे आहे ती, काय झालंय तिला आणि घरी का नको सांगू बोलले तुम्ही, हां बोला. तर सुवीक्षाला लगेच ती कलिग बाजूला घेऊन जाऊन सर्व सांगते, लाईक तब्येत कशी खराब झाली आणि डॉक्टर काय बोलले सगळं. Then Suviksha तसंच आत जायचं बघत असते Ashvikakकडे, पण नर्स सांगते की पेशंटला इंजेक्शन दिलंय झोपेची, सो काही वेळाने जाग आली की तसं तुम्ही भेटू शकता. तर सुवीक्षा नर्सला परत विचारते की झोपेचे इंजेक्शन कशाला आणि हे सलाईन का लावली आहे तिला इतकी, ती बरी नाही आहे का, काय झालंय काय नक्की, प्लीज खरं काय ते सांगा मला, मी तिची लहान बहीण आहे. तर नर्स सांगत असतात की वीकनेस डिप्रेशनमुळे चक्कर आली आणि डोकं खूप दुखत होतं, म्हणून त्यांना इंजेक्शन देऊन झोपवलंय, सो प्लीज तुम्ही बाहेर बसा. सुवीक्षा तसंच डोअरमध्ये उभीच असते रडत Ashvikakकडे बघत. Then Shubh बोलतो कलिगला की तू चालली जा गं आता ऑफिसला, मी कळवतो तुला नंतर. Then ती कलिग सुवीक्षाला भेटून बोलून चालली जाते आणि मग 45 मिनिट्सने Ashvika शुद्धीवर येते. Then तसंच Shubh आणि सुवीक्षा आत जातात. तर Ashvika आधी सुवीक्षाला बघते आणि सुवीक्षा विचारत असते की काय झालं तुला दी, तू इतकी विचारत बसली की तुला मीही नाही दिसते का गं काही बोलायला? इतकी परकी झाली का मी? नेहमी माझ्याशी बोलायची ना, तर मग आताच का नाही बोलली? Ashvika बोलते, काही नाही झालं, मी ठीक आहे. Subiksha तसंच Ashvikaच्या हेअर्समधून हात फिरवत असते आणि मग Shubh Ashvika दोघंही बघतात एकमेकांना. तर Shubhच्या डोळ्यात पाणी येतं, तर तसंच Ashvikaच्या डोळ्यात पण पाणी येतं. तर Subiksha बघताच बोलते की दी मी बाहेर आहे, काही लागलं तर मला हाक मार. Then Subiksha बाहेर चालले जाते. Then Shubh येऊन बसतो आणि Ashvikaचे अश्रू पुसून देत असतो. तर Ashvika पटकन फेस टर्न करते, लाईक नको टच करू असं दाखवत. आणि मग तसंच Shubh बोलायला लागतो की माझ्यामुळे हे सर्व होत आहे माहिती आहे मला, पण माझं खरंच तुझ्यावर खूप जास्त प्रेम आहे आणि नेहमी राहील आणि त्या मुलीशी मला खरंच काहीही घेणं देणं नाही आहे. प्लीज तू असं एका स्क्रीनशॉटवरून नको इतकं मोठा निर्णय घेऊ. तर Ashvika बोलते की मला तुझ्याशी बोलायची बिलकुल काहीच इच्छा नाही आहे, सगळं बोलून विचारून थकली आहे मी, आता मला फक्त वेळ हवा आहे स्वतःला यातून बाहेर काढायला, बस तेवढं दे, भरपूर होईल माझ्यासाठी. तर Shubh विचारतो की काय करू मी सांग, तुला वेळ हवा आहे बरोबर आहे, पण यासाठी नक्की काय करू मी? तर Ashvika सरळ बोलते की तू घरी जा Shubh, प्लीज मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे, माझी खरंच इच्छाच नाही राहिली तुझ्याशी बोलायची किंवा कशाची, प्लीज तू घरी चाललं जा आणि मला काही नको आहे तुझं मेसेज कॉल काहीच नाही, जस्ट नथिंग. ओ बाप रे, हे बोलतच Ashvikaच्या डोळ्यातून खूप पाणी यायला लागतं आणि तसंच Shubhला ऐकून सहन होत नाही. तर Shubh तसंच परत विचारतो की खरंच चालला जाऊ मी? तर Ashvika हो बोलते आणि मग तसंच त्याच रागात Shubh उठून निघून जातो बाहेर आणि डोळे पुसत बाहेर निघताना Subiksha बघते आणि तसंच आत येऊन Ashvikaला विचारायला लागते की दी काय झालं, तू का रडत आहेस इतकी, प्लीज शांत हो. आणि जीजू पण रडत गेले बाहेर, काय झालं काय नक्की? तर Ashvika तसंच Subikshaला रागवत सांगते की शटअप, त्याला जीजू बोलायचं नाही तू ह्या पुढे तर परत कधीच. Then Subikshaच्या लक्षात येतं की कधी नसेल झालं एवढं मोठं भांडण झालंय. तर Subiksha शांतच असते. बापरे, next part is coming soon guys. So part 103 मध्ये बघणार आहे आपण आता या दोघांचं परत केव्हा आणि कसं बोलणं होईल की कधीच नाही होणार आणि नेमकं आधी एफर्ट्स कोण घेणार आणि Subikshaला सर्व माहीत आहे तर तिचा काय रोल असेल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. <laughs>